राम सिया राम सिया राम जय जय राम.
Jayshreeram.
Jayshreeram.
जय Jayshreeram.
अरे Jayshreeram.
जय Jayshreeram. स्पीकर फाटलाय तुझा आणि माझा पण.
Prayagraj वरून श्रीराम जन्मभूमी इथे यायला आम्हाला 12 तास लागले, कारण की खूप ट्रॅफिक होती. ट्रॅफिकमध्ये आम्ही पूर्णपणे फसलो होतो. आम्ही निघालेलो संध्याकाळी 6 वाजता, पण आम्ही पोचलो सकाळी 6 वाजता. इथे तुम्ही बघू शकता, इथे आम्ही पोचलेलो आहोत. आता इथून आम्हाला थोडंसं चालायचं आहे. थंडी तर एवढी होती इथे की बापरे, विचारायला सोय नाही, एवढी थंडी. तरी आम्ही 200 मीटर चाललो इथून. चालता चालता आम्ही रूम वगैरे बघत होतो, कुठे आम्हाला रूम मिळतो का नाही, कारण की खूप थकलो होतो आम्ही, जरा पण आराम नव्हता केला. इथे भाऊने चादर बिदर अंगावर घेतलेली आहे कायदेशीर एकदम. तर चला आपण रूम बघूया. फायनली आम्हाला आमच्या बजेटमध्ये इथे रूम मिळालेला आहे. असं वाटत होतं कधी रूममध्ये जातोय आणि कधी झोपतोय, कारण खूप थकलो होतो आणि थंडी तर एवढी वाजत होती. हे पाहू शकता तुम्ही ह्यांना बघून की किती थंडी इथे होती. एवढी थंडी होती की असं वाटत होतं की आता अंगावर घेऊन झोपायचं, पण तिथे सगळं सेटलमेंट करायची बाकी होती. रूममध्ये चादर वगैरे हातरायचं बाकी होतं. आणि इथे थोडासा उजेड आला, थोडंसं ऊन आलं, तर हे पहा तुम्ही, थंडी इथे गायब झालेली आहे. म्हणजे वाजत तर होती थंडी. तर तुमचा भाव आता झोपणार आहे, कारण 2-3 तासामध्ये परत आम्हाला उठायचं आहे. जसं आम्ही 2-3 तासामध्ये पुन्हा उठलो, थोडा आराम करून आम्हाला जायचं आहे श्री हनुमान गडीला. आणि इथे गरम पाणी लावलेलं आहे आंघोळीला, कारण की थंडी खूप आहे इथे. त्याच्यामुळे गरम पाण्याची आता कायदेशीर आंघोळ करणार आहे तुमचा भाऊ इथे. बाकीचे लोक सगळे झोपलेले आहेत. तुमच्या भावाला पटकन फ्रेश होणं चांगलं वाटतं. तुमचा भाऊ शेवटी फ्रेश झाला खूप छान पद्धतीने आणि बाहेर आला. सगळ्यांच्या आंघोळी आता हळूहळू होते. इथे पाहू शकता तुम्ही वातावरण इकडचं कसं आहे आणि कसं नाही ते. खूप छान वाटलं इथे. आम्ही आलेलो आहेत श्री हनुमान गडी, इकडे जायचं होतं आम्हाला, त्याच्यामुळे Ayodhya मध्येच आहे ते. शेवटी आम्ही बाहेर आलो आणि काकांना काय, काका वातावरण कसं आहे, काका पण फ्रेश होऊन बसले एकदम कडकमध्ये चहा वगैरे पीत. आम्ही सगळे चहा पिऊन इथून निघालेलो आहे.
Jayshreeram.
Jayshreeram.
जय Jayshreeram.
अरे Jayshreeram.
जय Jayshreeram. स्पीकर फाटलाय तुझा आणि माझा पण.
स्पीकर फाटलाय तुझा आणि भाऊ बोलला माझा पण. मग ठीक आहे, तरी पण नारे द्यायचं काय बंद नाही केले, कारण आपण इकडे आलेलो आहे Ayodhya जन्मभूमीला.
जय श्रीराम.
जय Jayshreeram.
Jayshreeram.
जय Jayshreeram.
Jayshreeram.
Jayshreeram. Jayshreeram.
बघा, जर तुम्हाला Prayagraj ला जायचं असेल तर चालायची क्षमता ठेवा, कारण की चालायला खूप लागतं इथे. थोड्या थोड्या पावला पावलावर आपण कधी स्टेशनला चालत जात नाही, पण इथे तुम्हाला स्टेशनच्या डबल चालायला लागणार आहे, हे लक्षात घेऊनच जा. आणि काय नाही, चालताना काय सगळेजण आपल्या आजूबाजूला असतात, त्याच्यामुळे रस्ता एकदम पटकन निघून जातो, कधी कळत पण नाही. या गल्लीमध्ये जेव्हा आम्ही जात होतो हनुमानगडीला, तेव्हा आजूबाजूला मंदिरच मंदिर होते. हे पाहू शकता तुम्ही, खूप सारे मंदिर होते आजूबाजूला आणि खूप छान वातावरण, चांगली वाईब येत होती इथून.
पार्वती पते हर हर
ही मंदिरं पण अशी होती, असं वाटतं प्राचीन काळापासून बांधलेली आहे, म्हणजे खूप पहिल्याची मंदिरं आहेत असं मला वाटत होतं तिकडे, आणि कदाचित असतील पण. तर बघा तुम्ही पूर्ण इथून रस्त्याने जाता जाता खूप सारे मंदिर तुम्हाला इथे दिसणार आहे. इथे हे जे असतात ते आपल्याला इथे गंध लावण्यासाठी उभेच असतात. तर इथे आम्ही गंध लावून घेतलेला आहे प्रत्येक जणांकडून, प्रत्येकाने गंध लावलेला आहे हा, आणि खूप छान असं प्रत्येकाच्या डोक्यावर हा गंध खूप छान दिसतो. हा मंदिर तुम्ही बघू शकता, हे बघा हे मंदिर खूप छान असं सुरेख मंदिर आहे. अजून पुढे सुद्धा खूप मंदिर आहेत. या भाऊचा काय फोन हातातून सुटत नाही, बिझनेस डील चालू आहे.
Jayshreeram, Jayshreeram,
Jayshreeram, Jayshreeram, Jayshreeram.
बघा मी बोललो होतो ना, जागोजागी खूप मोठे मोठे मंदिर आहेत इथे. तुम्ही इथे आल्यावरच तुम्हाला कळेल हे मंदिर खूप छान असं मंदिर, प्रदर्शन एकदम मस्त सुरेख असं वातावरण इकडे. जसं जसं पुढे पुढे जात होतो तसं तसं जी गर्दी वाढत चालली होती आणि सगळे जय श्रीरामचा नारा देत देत जात होते इथे. आणि इथे आल्यावर असा आपण पिक्चरमध्ये हा सीन असा बघितला होता, म्हणजे एवढे मोठे मोठे मंदिरं, राजवाडा टाईप एकदम. हे पहा, आणि हे मला वाटतं पूर्ण पहिल्याच्या जमान्यातले असं वाटत होतं मला, कारण की आत्ताच्या ह्याच्यामध्ये हे बनलेले नाही आहेत. तर खूप छान वाटलं इथे येऊन, खूप छान म्हणजे छान. आणि इथे जागोजागी गर्दी वाढत चालली होती.
Jayshreeram, Jayshreeram,
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जेव्हा लांबून हा बोर्ड साईन दिसतो आम्हाला Shrehanumangadhi, तर आम्हाला म्हणजे कोणत्याही मंदिरात जाऊ पण असं जर दिसलं तर आम्हाला असं वाटलं की चला बाबा आता आला, आता आला, आता जवळ आला, जवळ आला, असं करत करत थोडंसं चालायचं पण आहे आपल्याला. हे बघा Shrehanumangadhi इथे शेवटी आलेलं आहे. इथे मी माझ्या Family ला कॉल केलेला आहे, व्हिडिओ कॉल, आणि दाखवलेला आहे की बघ बाबा इथे गर्दी वगैरे जास्त आहे, पण आम्ही एकदम सुखरूप आहोत. कारण की सारखा घरून कॉल येत होता की तिथे भगदड झाली आहे, तिथे हे झालं आहे, ते झालं आहे, तुम्ही लोकं सुरक्षित आहात का नाही. तर आमचं एक दिवसाचा अगोदरचा सीन होता म्हणून आम्ही थोडंसं सुरक्षित होतो, भगदड आम्हाला जास्त लागलेली नाही. तुम्ही पण जाऊ शकता तिकडे Prayagraj ला, एवढी पण काय अशी भगदड नाही. अमावस्या पौर्णिमेला सगळ्यांनाच आंघोळ करायची होती म्हणून तिथे भगदड झाली होती, खूप गर्दी झाली होती. पण आता तुम्ही एकदम इझिली जाऊ शकता. फक्त मी सांगितल्याप्रमाणे चालण्याची ताकद तुम्ही नक्की ठेवा जर तिथे जायचं असेल तर. आणि मला असं वाटतं की आता अमावस्या वगैरे झालेली आहे तर रिक्षाचा पण तुम्हाला होऊन जाईल जुगाड तिकडे.
Jayshreeram.
तर चला हळूहळू आपल्याला पुढे जायचं आहे. आणि हे बघा असे मंदिर वगैरे दिसलेले आहेत, म्हणजे असं वाटतं की आता आलो आपण जवळच. मी पेढे घेतलेले आहेत प्रसादीसाठी तुम्हाला देण्यासाठी, तुम्हाला म्हणजे आपल्या Family मेंबर जे आजूबाजूला असतील त्यांना देण्यासाठी. आणि इथे खूप भीड, अशी भीडमभीड झालेली आहे. ॲक्च्युली अशा भीडमध्ये माझा श्वास तर कोंडतो, पण अशा टायमाला खरं सांगतो की मला काहीच वाटलं नाही, कारण देवाच्या ठिकाणी जायला आपला एकदम पॉझिटिव्ह असतो हिसाब, आणि पॉझिटिव्ह असल्यामुळे आपलं मन प्रसन्न होतं. हे पहा इथे खूप भीड आहे, तुम्हाला असं वाटत असेल की इथे भीड नाही आहे, खूप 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 म्हणजे खूप गर्दी आहे इथे, तुम्ही पाहू शकता.
आपण फक्त घरातून विचार करतो बापरे खूप गर्दी आहे, पण इथे तुम्ही बघू शकता बुजुर्ग आजी आलेली आहे. इथे खूप धावपळ चालू आहे तिची, एकदम ह्याच्यामध्ये गर्दीमधून जाण्यासाठी खूप सारे बुजुर्ग लोक होते, तरीसुद्धा ते इकडे दर्शनासाठी आलेले आहेत एवढ्या गर्दीमध्ये, कारण लोकांची काही श्रद्धा असते. Jayshreeram हे नारे देते देता तुमच्या भावाचा घसा बसलेला आहे, पण तुमचा भाऊ आता तुम्हाला हनुमानगडीचं एकदम जवळून दर्शन देणार आहे. आणि खरं सांगतो, जर तुम्हाला खरंच दर्शन झालं असेल तर Jayshreeram लिहिणं विसरू नका तुम्ही कमेंटमध्ये. हे पहा, मी तुम्हाला एकदम जवळून दर्शन दिलेलं आहे, हा फोटो पण काढलेला आहे खूप छान असं एकदम जवळून. आणि फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्हाला मी बोललो होतो की खूप सारे मंदिर आजूबाजूला आहे, खूप सारे देवस्थान आहे, तर तिकडे पण तुमच्या भावाने खूप छान असा आशीर्वाद घेतलेला आहे. आणि खूप म्हणजे बोलतात ना, जिंदगीमध्ये जीवनामध्ये पहिल्यांदा असा हा योग आलेला आहे माझ्याबरोबर की मी एवढे देवस्थान केलेले आहे. मी शिर्डीलासुद्धा गेलेलो आहे आणि ह्या ठिकाणी उत्तर प्रदेश म्हणजे खूप लांब असं जाणं माझं हा पहिल्यांदा झालेला आहे. आता तुमच्या भावाने मस्त गंध लावले, आता तुम्ही एक सुरेख गाणं ऐका.
आपल्या तिथं सर्व चप्पल बिप्पल सर्व कुठे ठेवलं?
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तुमच्या भावाने तुम्हाला हनुमानगडीचं दर्शन एकदम जवळून दिलेलं आहे. आता चला राम मंदिरला जाऊ आपण. खूप मोठं आहे हे राम मंदिर, हे पाहू शकता तुम्ही. इथून फक्त मी तुम्हाला एक असं दाखवलेलं आहे, पण पुढपर्यंत आपल्याला जायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल हे राम मंदिर, खूप मोठं आहे राम मंदिर. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.